नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Press sampadak आणि patrakar Seva Sangha जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं अकलूज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शिवतेजसिंह (शिवबाबा) मोहिते-पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माळेवाडी अकलूज येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत वाचनालय सुरू करण्यात आलं आहे. सदर वाचनालयाचं उद्घाटन सौ. देवयानी शिवतेजसिंह मोहिते-पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलंय. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सौ. देवयानी मोहिते-पाटील म्हणाल्या की, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघानं ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत वाचनालय सुरू केलेला हा स्तुत्य उपक्रम असून वयोवृद्धांसाठी विरंगुळ्याचं ठिकाण ठरणार आहे. या वाचनालयामुळे त्यांच्या आनंदात आणि ज्ञानात भर पडणार असल्याचं सांगितलंय. याप्रसंगी अंधश्रद्धा निर्मूलनचे व्याख्याते आणि वनस्पती शास्त्र विभागाचे माजी प्रमुख रामलिंग सावळजकर, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष सोमनाथ खंडागळे, जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत कडबाने, ज्येष्ठ पत्रकार भाग्यवंत नायकुडे, पत्रकार लक्ष्मीकांत कुरुडकर, पत्रकार संजय लोहकरे, सुनील कांबळे, विशाल साठे, सचिन झेंडे, अनुराग खंडागळे, पृथ्वीराज कारंडे, प्रकाश भोसले, लालूभाई शेख, बल्लू देशमुख, विजय सूर्यवंशी, रघुनाथ देशमुख, अण्णासाहेब जगदाळे, दादा थिटे, अशोक कोळी, सुनील कांबळे, विशाल साठे, पृथ्वीराज कारंडे आदी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शशिकांत कडबाने तर आभार सोमनाथ खंडागळे यांनी मानले. प्रेस संपादक आणि patrakar सेवा संघाच्या सोलापूर जिल्हा कार्यकारिणी उत्कृष्ट उपक्रम राबवल्याबद्दल संघाचे संस्थापक अध्यक्ष DT Ambegave, मंत्रालय आणि विधिमंडळ प्रमुख पंडित मोहिते पाटील, राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर सुधाताई कांबळे, राज्य संघटक अनिल राठोड, राज्य सांस्कृतिक प्रमुख प्रशांत विलणकर, राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे, विनायक सोळसे, महेश जाधव, विशाल पवार, राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, राजू जाधव, दशरथ अडसूळ, अशोक इंगवले, साईनाथ जाधव, नवनाथ कापले, शमशुद्दीन शेख, राज्य कोषाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, युवा राज्याध्यक्ष नितीन शिंदे, युवा कार्याध्यक्ष प्रशांत राजगुरू, विदर्भ अध्यक्ष केशव सवळकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष शिंदे, कार्याध्यक्ष शशिकांत पोरे, संपर्क प्रमुख जय कराडे, मराठवाडा अध्यक्ष लहुकुमार शिंदे, मराठवाडा संघटक बापू गायकर, मराठवाडा महिला अध्यक्षा सुमती व्याहाळकर, कार्याध्यक्ष हुकुमत मुलानी, संपर्क प्रमुख आनंद भालेराव, कोकण अध्यक्ष जयप्रकाश पवार, संपर्क प्रमुख संतोष वाव्हळ, कोकण संघटक श्रीराम कदम, कोकण उपाध्यक्ष योगेश भांबरे, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट अमोल सकट, ॲडव्होकेट रत्नाकर पाटील, ॲडव्होकेट जितेंद्र पाटील, ॲडव्होकेट परेश जाधव, प्राचार्य डॉक्टर वसमत बिरादार, विठ्ठल शिंदे, महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्ष आणि तालुका पदाधिकारी यांनी सोलापूर जिल्हा कार्यकारिणीचं कौतुक केलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.